आपण आलोय शिंगणापूरला. म्हणजे आपण इकडे गेलतो लांब, जाता जाता म्हणलं पाया पडून जाऊ आपला. तर इथं आहेत माकडं. तर माकडांसाठी मी घेतलेला आहे बिस्किट पुडा. माकडांना द्यायची काय म्हणजे बोलवायची काय गरज नाही, ते ऑटोमॅटिकलीच येतात. आता आपल्याला पिहूची मजा बघायची. पिवड्या चल लवकर माकडा सर, पिवड्या पिवड्या हा हा पिवड्या माकडाचं पिल्लू, माकडाचं पिल्लू यू
ते पार महाग आहे. <laughs>
माकड माकड माकड. हा स्टॉप कर, स्टॉप कर.
सगळं बंद का थोडं?
नाही थोडं केवढस बघ, ओय केवढस केवढस पिल्लू या.
तेव्हा बारकूस पिलो. पिवड्याला बोला, पिवड्याला.
ओय त्यांनी किती भारी उडी मारली बघ की.
<laughs>
थांब आपण देवा धर. ती बघ ती बघ, त्याची त्याची धरपड बघ की, त्याची धरपड बघ की. हा चल, उ, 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 ऐक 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 मारणारा. बघा बघा ते आता कसं उडी हाणते बघ, किती भारी उडी हाणली त्याने. हे बघ, अरे बावडे लय भारी उडी हाणतय.
ह्याच्यावर काय
अरे लय भारी उडी हाणतय ती.
पळतय माकड.
अरे अरे लय भारी उडी हाणतय. धर कुत्र्याला बेल रे ती कुत्र्याला. हे लगेच पिलू घेतलं तिने, बघितलं का बावड्या? पिलाला लगेच घेतलं,
असं उचलून घेतलं एका हातात.
असं उचलून घेतलं लगेच काकाला घेतलं. हड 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 जा केला का. हा बजरंग बलीला आला तर खंडोबा मध्ये येतोय कुत्र.
दोघा तिथं माकड आहे, चला पुढं.
चला ते लय बारीक पिल्लू भारी होत.
चालतंय ना माकड चांगलं.
ए पिवड्या धर चले. हा
काय आहे पुढं?
काय
काय पुढं? माकड हाय, पुढं माकड हाय.
माकड?
इथं इथं लय बारीक पिल्लू या.
हम्म.
खाऊन खाऊन कटाळ येते सगळे, ते फुटानेच देतात. त्यामुळे ते आता नवीन आयटम काय त्यांना खायला काय तरी.
हा द्या नवीन पिवडे हो.
ते रागावून किती आता डोळ्यात बघायचं नाही त्याच्या,
इकडे इकडे इकडं ना बघ इकडं.
डोळ्यात बघायचं का हाणतंय बरं का, डोळ्यात बघितलं हाणतं ते.
काय
हम्म.
हम्म. ए खाऊन खाऊन कटाळ यायला का हे काय घेतलं बाबा बिस्किट. खाऊन खाऊन कटाळ पिऊ.
हम्म.
ते दुर्गा
अरे बापरे,
यो पिल्लू इथं द्या की त्या पिल्लाला मागतय बिस्किट द्या.
हानील हानील मला.
अहो ती बिस्किट मागतय.
हा
दुर्गा अहो द्या की दुर्गा.
ए बकी बकी शंभू,
अगं वर तो वर वर पप्पा पशी तो पप्पा.
अरे धरकी. हम्म. अरे हानेल बर का मला. अरे धरकी खाकीला का.
पिवडे
अरे खाकी नुसतं कोय कोय करतय, मोकार कोय कोय करतय.
हा
पिवले तुला पाहिजे काय?
धर दे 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 मंकीला दे.
मंकीला
अरे धर तिला का हातात
ती घ्याय ना.
चल मोठ्या ह्याला बी.
कशी फुट याचा
कशी बसले
मोकार वराटतंय बघ की.
कशी बसलं बघा की.
हा बाय त्यांचा बाप आलाय सारखा माग.
कशावर मार काय
तेव्हा ते आलं दुसरं.
हम्म तो कसं उचलून
हा घेतलं वडून घेतलं.
बघितलं हे काय म्हणते प्रियंका, ह्यांचं पोट दुखत नाही का?
<laughs>
हे तर तिने घेऊन गेली रे बिचारी.
होय, ह्यांचं प्रियंका मध्ये यांचं पाय दुखत नाही.
काय चाललंय त्याला इशरा की कसं काय चाललंय इकडं?
होय तिकडं जास्त पाऊस पडतो का? म्हणजे मी असं ऐकलं की कमी पाऊस पडतो.
धर दी मग
म्हणजे तुम्हाला पावसाचा काय ताप बीप?
दोनच बोटात धर.
सरकारकडे मी अर्ज करतो तुम्हाला इथे एक मस्त पैकी घर बांधून द्या. होय धर तात्या धर की.
<laughs>
हा कोणाला पाहिजे अजून? हा
हा इकडं माग एक आलं.
धर. काय का अय अय तू का नाराज झालाय? पिवड्या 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 धर.
पिल्लू आलाय. पप्पा काय म्हणते बघ. तुझं शेंगदाण्याची पिशवी घेतो ना पळून.
हा
अ, बिस्किट द्यायच्या हातात एक पिऊच्या हातात.
कोणाच्या?
हा फोटो काढ.
हा आव ग खांद्या बसू का मी? एक माझ्या बघायची तुला आता.
<laughs>
एक एक
नाही ती तिथंच हे करते.
चल खांद्या बस, ये खांद्या बस, खांद्या खांद्या बस.
तुला पप्पा खांद्या बसत काय?
तुमच्या एकदा किती माकडं बसलेली वा
हा इकडे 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 हा ना थांब एक मिनिट देतो.
अ द्यावा तिथं पिल्लू आहे बारक. पिवड्या तिथं थांब.
थांब ह्यात ह्यात थांब ह्यात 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 काढून देतो तुला.
सगळ्यात पुढं मागायला लागलं.
तुला आव ये इकडं.
अ संपली काय?
संपले.
बारक बारक खातंय दोघा.
आव ग हा चल इकडे पिवड्या पिवड्या चल ये.
हे बैल ह्यांना काय केलं माकडाला म्हणून तीन बिस्किट नेली, तिथं दोनच दिली.
हा हा ना मी शेंगदाणा पण आणले आता.
हेतून तीन नेली आणि तिकडे दोनच दिली.
आव ग
अ इकडे जावा की दोघा ती कुडूस पिल्लू.
पिवड्या
<laughs>
बरे
पिवड्या शंभू
हम्म
काय तर बोलती.
फोटो काढ की एखादा. पिवड्या इकडे या.
हो का?
पिल्लू दाखवते ती पिल्लू. शंभू दोघा ती पिल्लू.
हम्म
ए इकडे या शंभू.
कोणतं पिल्लू? हे पिल्लू? होय.
ह्याची बघ माझ्या
हम्म
बेवड्या.
असं काढ, असं काढून त्यांना दे.
हाय थोडा थोडं खा के थोडं खा के टिप नाही नाही
नको नको, लय खाल्लं. म्हणजे बाबा दे
मला दे मला दे मला दे. होय मला
माकडा मामी हे मा
राग येणार नसेल तर तुझं बाबा.
होय, ते तोंड काळे
ग बसा का हो, तसं का करताय
ते माकड कुत्र्यावर चिडतंय आणि तुम्ही त्या कुत्र्यापाशी जाऊन थांबला होता, मग त्यांना उडी बिडी मारली असते तर.
कस काय तुमचे? तोंड काळे कस काय
जर उभा राहा लवकर.
घ्या वाटतंय मला.
तोंड काळे कस काय तुमचे ह्यांचे? होय, काय भानगड आहे? बस मी खाऊ का थोडं?
हा मामींकडे लावा की, तिथे बिस्किट ठेवा की मामींपाशी.
हा. हम्म.
चिडतय चिडतय, नको म्हणतंय, लय झालंय, नको नको.
माकड आलं म्हणा किती भीती वाटते पण पहिल्यांदाच आलं तसं वाटतं.
नाही, यांचे बोट कसे आहेत बघ.
मामी ती चिडतय, ती हाणत, माझी चिडत होत. तेव्हा का तेव्हा का रागाने बघतोय सगळ्यांकडे ती. उडी उडी मार ना अंगावर.
पुढे जाऊ नको.
तेव्हा का तेव्हा का तेव्हा का बघितलं का?
कसं बघतोय. थांबाय ती माकड उडी मारत. ती मोठं माकड खाली ये. ओ पिऊचा फोटो काढा ह्या माकडासोबत.
जरा माझा फोटो काढा.
इथं बस. पिल्लासोबत फोटो काढ की.
ह्या तो तो गडी आहे, हे बाय आहे.
काढू का हो?
त्यामुळे त्याला राग येतोय.
ओ बघा की इकडे. त्याचं पिल्लू पण दिसत. हा बाई, बारकं पिल्लू.
जा.
काढला. अ, माझा पण फोटो काढाय फिरते की.
माकडाने माकडासोबत नसतो काढायचा.
कसलं काढलं?
त्या त्या दाताला काय झालंय बघ, त्या दाताला काय तरी झालंय.
हो, काढा की.
झाड पडलं दिसतंय.
गेली की तिकडे.
पिवळं दुर्गाचं काय चाललंय काय माहित, माकडं बघताय दोघी एकामेकाला बोलत.
हा बघा इकडे जाऊ द्या. हा ओ बसू का इथं? बसू का? सरक माग माग सरक माग. इकडे बस.
किती भारी बघतोय माकडे बघ.
हम्म, ते बाळक.
हम्म, जा.
हे माग सर.
ह्यांना नख पण आहेत लागा,
हम्म
ए पिऊ माग सर.
नख पण आहेत.
हम्म
तिकडे टाकून दे. फक्त हे उचलतंय शंभू.
बाळक
ए इकडे बघ केला का? अयो दातच खाताय वे डेंजर. ए चावून ती बाई. ओ इकडे बघा, जाऊ द्या फोटो काढते मी तुमचा फिल्टर. हो इकडे बघा की देताना ती वैतागते.
हम्म, ठीक आहे, नाही जात
ओ
वैतागलंय की.
पोरामुळे वैतागतंय ते.
ओ इकडे बघा की.
हा हा.
हो का?
त्यांना बोललेलं कळतं म्हणून त्या बसतात.
इंजेक्शन दिलं नाही का?
हा तसंच हो.
इंजेक्शन
इकडे बघा की.
त्याला इंजेक्शन दिले नाही, पोलिओ डोस दिला नाही त्या.
त्याला चिडीला घालवतो या. मी आम्ही बरं वाटत नाही आलं खरं अंगावर तर नाही बसायचं डोक्यावर.
हे हे बघ शंभू, हो की बारकं पिल्लू बघ.
येतात ना भाई अंगावर तर येतात का नाही?
मग का?
मी ऐकलं होतं, माहित नाही,
त्यांना वैताग आला त्याच्यामुळे
तू का भीती आहे मारण्याची?
ऐकलं होतं. तुम्हाला बी वाटतं, दात खाऊन येतोय अंगावर. ते पिल्ल बघा ना केवढस.
हम्म.
हम्म.
तो तू कसं बघतोय त्याला.
किती जवळ जाऊन बघतो बया.
हा,
हो.
काय झालं?
हाय ते कसं धरलंय, हाय कसं धरलंय.
तुमच्या अंगावर आल्याशिवाय कुठं कळत.
ज्याची त्याची माया त्याला.
तुला हाती मला मला
बघा ते कसं गेलं ओढत, कसं पॅक धरलंय.
कसं गेलं?
शंभू त्याने ओके दणका चालू केला शंभू,
काय चलत उड्या मारत.
हा.
त्याने दणका चालू केला.
जाऊ दे आता गणपती. कशाचं वाहन म्हणायचं तुला? कशाचं वाहन आहे तू? कशाचं वाहन आहे हे रे?
हा.
हे बजरंग बली.
मग तू बजरंग बली आहे काय?
ओ बघा की कुत्रा आलं की लगेच कसं धरलंय पिलू,
चिडतय ती.
हम्म. चला खाली जा.
कसं धरलंय लगेच पिल्लाला.
चला चला, लय बघितली माकडं, चला.
दुर्गा कुठे? दुर्गा पप्पाला धर. हाय दुर्गा पप्पाला.
चला त्या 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 त्या.